नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये वेगवेगळ्या पदासाठी एकूण अकरा हजार पदाची जाहिरात आलेली आहे. तुम्ही जर अद्याप फॉर्म भरलेला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन घेऊन फॉर्म फिल करा. तर आपण बघूया जे पोस्ट आहे त्याची आपण पूर्ण माहिती बघूया. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ टाकेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर ठीक आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल Government of India, Ministry of Railways ही जाहिरात आहे पूर्ण. आपण या जाहिरात बघूया, जाहिरातीमध्ये काय काय दिलेलं आहे ते. Recruitment for the various post of non technical popular categories. ठीक आहे, ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन पाहिजे या पोस्टसाठी आणि नॉन टेक्निकलची पोस्ट आहेत. तर बघा, याच्यात दिले याने दिलेलं आहे टेबल ऑफ कॉन्टेंट्स. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कुठल्या टेबलवर काय जे तुम्ही इथून पण डायरेक्ट जाऊन बघू शकता की कुठल्या पेजला कुठली इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ठीक आहे, तर आपण पूर्ण बघूया इन्फॉर्मेशन. तर इथे ह्यांनी पहिला दिलेला आहे date of publication of R R B website. He जी पोस्टची माहिती आहे यांनी कधी प म्हणजे कधीपासून वेकन्सी निघाल्या आहेत, तर ह्यांनी तेरा तारखेला पब्लिश केलेला आहे. आणि opening of online registration of appli application चौदा चौदा नऊ म्हणजे चौदा सप्टेंबरपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेले आहेत. तर तुम्ही फॉर्म भरू शकता. क्लोजिंग कधी आहे तर तेरा दहा तेरा ऑक्टोबरला रात्री बारा वाजता याची शेवटची डेट आहे. ठीक आहे, तर फीज तुम्ही चौदा दहापासून ते पंधरा दहापर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं असेल, काही चूक झाली असेल तर तुम्ही ते सोळा दहा ते पंचवीस दहापर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये करेक्शन करू शकता. ह्याच्यामध्ये पोस्ट दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये एकूण पाच पोस्ट आहेत. Chief chief commercial cum ticket supervisor, station master, goods train manager, junior accountant assistant cum typist आणि senior of computer based aptitude test and typing skill test shall be the intent of eight times. The the vacancies may increase or decrease as per. तर हे बघा, ह्यांनी तर शॉर्ट लिस्टिंगचं दिलेलं आहे आणि त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे की ह्याच्यामध्ये वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्यानंतर नॉर्मली तर ह्याच्यामध्ये काही विशेष नाही आहे. तुम्ही पूर्ण जाहिरात बघू शकता. मग जाहिरातीची ही जी लिंक आहे, नोटिफिकेशनची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनची पण लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जेव्हा ऑनलाईन अप्लाय करताना स्वतः ॲप्लिकेशन करणं टाळा. जर तुम म्हणजे तुम्ही पहिल्यांदा फॉर्म वगैरे अप्लाय करत असाल फॉर्मसाठी तर कुठल्याही नेट कॅफेला वगैरे जा आणि ॲप अप्लाय करा, कारण हा जो फॉर्म आहे तो ह्यामध्ये फॉर्ममध्ये चूक होण्याची खूप जास्त शक्यता असते. तर जर तुम्हाला व्यवस्थित फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही नेट कॅफेला वगैरे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर काही तुमचा डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता, तुम्ही तुम्हाला तिथे रिप्लाय मिळून जाईल. आणि तुम्ही जर चॅनल पहिल्यांदा आला असेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, नंतर परत भेटूया नवीन पोस्टसह. Thank you.